नमस्कार मंडळी, आजची रेसिपी egg lababdar. हो, काहीतरी वेगळी आहे पण अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरच्या घरी बनणारी चविष्ट डिश आहे ही, जी एकदा तुम्ही बनवली ना तर नेहमी हीच रेसिपी ट्राय कराल, ही माझी गॅरंटी आहे. चला फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी असं मी चपटं पॅन घेतलेलं आहे, त्याच्यात 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यात मी घेतले आहेत 2 वेलच्या, एक तेजपत्त्याचं पान आणि एक दालचिनीचा तुकडा. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकायचं आहे आणि छान 2 मिनटं त्याला भाजायचं आहे. 2 मिनटं भाजलं की एक मोठा कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला आहे. कांदा आपल्याला छान असा सोनेरी होईपर्यंत हलकासा परतून घ्यायचा आहे, पूर्ण असं ब्राऊन करायचं नाही आहे. हलकासा गुलाबी ते सोनेरी कलर कांद्याला आला की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. 5 ते 10 मिनटं अगदी स्लो गॅसवर कांदा छान परतून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं चांगलं हळूहळू परतत राहिलं, हलकासा कांदा गुलाबी झाला की त्यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकल्यावर सुद्धा छान त्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतलं की आलं लसूणचा उग्र वास निघून जाईल आणि आपल्या ग्रेव्हीला छान फ्लेवर येईल. 2 मिनटं आलं लसूण छान परतलं की त्यात आता आपल्याला टाकायचं आहे एक बारीक चिरलेला टॉमॅटो. टॉमॅटो आपण पुढे प्युरीमध्येही वापरणार आहोत आणि आत्तासुद्धा एक टॉमॅटो आपण चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला स्लो गॅसवरच चांगलं शिजू द्यायचं आहे. आता इथे मी घेतले 7 ते 8 काजू आहेत आणि एक टॉमॅटो आहे, त्याला आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हलकंसं पाणी टाकून त्याची प्युरी करून घ्यायची आहे. तोवर आपला मसाला पण तयार झालेला आहे. छान कांदा टोमॅटो नरम झाला आहे. आता त्यात आपण काही मसाले टाकणार आहोत. मसाल्यांमध्ये आहे मीठ, जिरा पावडर आहे, धणा पावडर आहे, आपला घरगुती गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि कश्मीरी लाल मिरची. सगळ्या जिन्नसाचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहित आहे, नक्की जा आणि डिस्क्रिप्शन चेक करा. तर मसाल्यांमध्ये आपण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. त्यांनी आपले मसाले छान परतले जातात आणि पाणी टाकल्यामुळे आपले मसाले करपतही नाही आणि त्याला तरी खूप छान येते. म्हणून गरम पाणी 2 ते 3 चमचे टाकायचं आहे. आता मसाला छान आपलं परतत राहायचं आहे, आपल्याला स्लो गॅसवरच चांगले मसाले आपले शिजू द्यायचे आहे. त्यात आता टॉमॅटो आणि काजूची जी आपण पेस्ट केलेली आहे, हलकंसं पाणी टाकून दाटसर पेस्ट केलेली आहे, ती पेस्ट टाकायची आहे आणि छान पुन्हा टॉमॅटोला परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो तेल आहे परत वर तरंगायला लागेल तोवर आपल्याला आपली ग्रेव्ही जी आहे परतत राहायची आहे.
आता मिक्सरच्या भांड्यात हलकंसं पाणी म्हणजे अर्धा कप पाणी टाकायचं आहे. टोमॅटो आणि काजूची जी आपण पेस्ट करून घेतली होती त्या मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप पाणी टाकून तो पाणी देखील आपण त्यात ॲड करणार आहोत. पण आधी 2 मिनटं असंच आपल्याला तेल वर सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि नंतर 2 मिनटानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला भांड्यातला सुद्धा मसाला टाकायचा आहे. बघू शकता अगदी छान क्रीमी दाटसर आपली ग्रेव्ही बनते आणि तेल छान वर तरंगायला लागतो. आपलं टोमॅटोसुद्धा छान भाजला जातो पेस्ट, म्हणून स्लो गॅसवर त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचासुद्धा कच्चेपणा आपल्याला लागणार नाही. 5 ते 10 मिनटं हळूवारपणे शिजत ठेवायचं आहे. आता इथे मी घेतलं आहे दुधावरची मलई आहे साय. जर तुम्हाला दुधावरची मलई नसेल घ्यायची तर अगदी फ्रेश क्रीमसुद्धा बाजारात उपलब्ध आहे, तीसुद्धा वापरू शकता. पण दुधावरची मलई कशी आपल्या घरी कधीही अवेलेबल असते, ती टाकलेली आहे मी. त्यांनी अतिशय सुंदर फ्लेवर येतो, ग्रेव्हीला दाटसरपणा खूप छान येतो, क्रीमीनेस मस्त येतो. आता ह्याच्यात आपण छान आपलं सगळं मिक्स करून टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून 5 मिनटं आपण एक वाफ यायला ठेवून देणार आहोत आणि तेल छान वर तरंगायला लागेल, आपले मसाले सगळे व्यवस्थित शिजतील. आता 5 मिनटं छान एक वाफ काढलेली आहे, बघू शकता मस्त तर्री वर आलेली आहे, छान असं तवंग आलेलं आहे. आता त्यात आपण एक एक करून अंडी फोडणार आहोत. अशी मी 4 अंड्यांचं करते, म्हणून असं एकदम चपटं पॅन घेतलं ना की कसं आपली अंडी छान स्थिर राहतात. जर कढईत वगैरे घेतलात ना तर सगळी एकजीव होऊन जातील, म्हणून असं स्थिर पॅन घ्या, सरळ बॉटमवालं, म्हणजे छान अंडी त्याच्यावर अशी एक एक आपली राहतील. आता अंडी 4 फोडलेली आहेत, त्यात आता मी टाकते चीज. चीजचा फ्लेवर अतिशय सुंदर येतो, नक्की टाका चीज. चीज अजिबात स्किप करू नका. खूप सुंदर आपली भाजी बनून तयार होते, egg lababdar बनून तयार होतो. अशी भाजी ना तुम्ही अगदी रेस्टॉरंटमध्ये जाल ना तरीसुद्धा अशी चव भेटणार नाही, त्याहूनही अतिशय सुंदर आपली egg lababdar बनून तयार होतं. आता झाकण ठेवून आपल्याला अंड शिजवून घ्यायचं आहे स्लो गॅसवर 5 ते 7 मिनटं. छान आपलं अंड आपल्याला शिजत ठेवायचं आहे. चांगली गायर जी आहे आतून शिजली पाहिजे व्यवस्थित, म्हणून स्लो गॅसवर आरामात त्याला शिजत ठेवायचं आहे. आता वरतून थोडंसं ना आपण काळी मिरी टाकायची आहे, म्हणजे अंड जे आहे ना आतून आपल्याला फिक्कं लागणार नाही. आपण चीज टाकलेलं आहे, बऱ्यापैकी मीठसुद्धा आहे, चीजमध्ये सुद्धा हलकंसं मिठाचा फ्लेवर असतो म्हणून मीठ थोडं कमी टाकायचं आहे. पण अतिशय सुंदर आपली भाजी बनून तयार होते.
आता वरतूनही थोडंसं चीज टाकणार आहे मी. तोवर आपण बघणार आहोत आपली गायरसुद्धा शिजलेली आहे. हलकासा चाकू टाकून बघणार आहोत, एकदम क्लीन चाकू येतोय, म्हणजेच आपली गायर छान शिजलेली आहे. त्यात आता वरूनसुद्धा थोडंसं चीज टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त आपली egg lababdar आहे ना सर्व करायची आहे गरमागरम. अशी साधी सोपी ही रेसिपी आहे, काही आपण वेगळं बाहेरचं टाकलेलं नाही आहे त्यात. जे घरगुती आपल्या साहित्य आपले अवेलेबल असतात ना त्याच्यातच आपण ही जबरदस्त अशी egg lababdar बनवलेली आहे. तुम्ही नक्की सांगते एकदा ही रेसिपी ट्राय कराल ना अंड्याची, कायम हीच रेसिपी तुम्ही बनवाल. इतकी क्रीमी आणि जो त्याची ग्रेव्ही बनते ना अतिशय सुंदर. रेस्टॉरंटमध्ये ढाब्यामध्ये जी तुम्ही खाल ना अगदी तशीच चव तुम्हाला भेटेल, ही माझी गॅरंटी आहे. आणि ही रेसिपी जर तुम्ही घरी ट्राय केलात ना तर मला इंस्टाग्रामवर टॅग करायला विसरू नका. Recipes by nishthaच्या नावाने आपला इंस्टाग्राम ID आहे. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अजून देखील जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.